हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्लॉगमध्ये. तर जसं तुम्हाला दिसत आहे, हे आहे पपई, एकदम गोड आहे. ॲक्च्युली माझा नेमकं उपवास आहे, म्हणलं आज मी पपई खाणार आहे उपवासाच्या दिवशी, कारण की ते खूप जास्त ऑइली मला काही आवडत नाही तेवढं. तर मी जास्त प्रिफर करते की घरी जर एखादं फ्रूट असेल तर ते खाऊ किंवा शेंगदाणे गूळ असं काहीतरी खाऊ, काहीच नसलं की मग शाबू आपलं. तर आता मी पपई कट करत आहे. तर असं डोक्यात अशी भन्नाट आयडिया आली ना की नाही चला पपई आहे तर त्याचा पपया फेशियलसुद्धा करू. असं भन्नाट आयडिया यायला मी एरवी कधीही करते, पण एरवी पपया भेटत नाही ना, आपल्याला मिळत नाही मार्केटमध्ये. तर पपई तर तशी खूप गोड आहे आणि कलर बघूनच तुम्हाला कळलं असेल. मग आता मी पपई एकदम खूप छान अशी कटिंग करून घेणार आहे, त्याची स्लाईस बनवून घेणार आहे आणि त्यानंतर मी पपई एन्जॉय करणार आहे. मला श्रीला पण सोडायचं आहे, घरचे कामं तसे झालेले आहेत, आता त्याला सोडून येते. तर म्हणलं भूक लागलेली आहे, कारण सकाळपासून फक्त एक कप चहा घेतलेला आहे. आता स्लाईस करून पपई खाऊ, त्यानंतर श्रीला सोडून येऊ आणि नंतर आल्यावरती आपण फेशियल करू. तर त्यासाठी तुम्ही पपयाचे 1-2 स्लाईस खूप झाले, किंवा आता ही जी साल आहे ना, सालला पण पपई चिटकलेली असते थोडीफार, तर फक्त साल जी आहे त्याचासुद्धा वापर करून आपण पपया फेशियल करू शकतो.
आज आहे गुरुवार, माझा आहे उपवास. बघ ना एकदा कसे येते. आता हे पडदे मला अजिबात उघडू वाटत नाही, कारण हे जे विंडो आहेत ना ह्याची ट्रान्सपरंट आहे, म्हणजे आपण घरी मध्ये काय करतो ते सगळं बाहेरच्या दिसत असतं आणि ते 4th फ्लोअरपर्यंत आहे. मग वरती खाली जाणारे लोक मध्ये दिसत असतात, म्हणून मी नेहमी हे जे पडदे आहे ते लावून ठेवत असते, त्यामुळे घरात थोडंसं अंधार असं वाटत असतं. मग आता उपवास आहे माझा, तर मी आता हे पपया जे आहे ते खाऊन घेणार आहे आणि त्यानंतर श्रीला सोडून येणार आहे मी. चालू आहे का? नंतर आपण करूया पपया फेशियल. आवडत नाही या पोरांना, काहीच आवडत नाही. घ्या
पपया फेशियल करू आज आपण. या अशा आहेत पपई. चला आता मी श्रीला सोडून आलेली आहे. समर्थनी जेवण केलेलं आहे आणि आता तो लाईट बंद करून पडदे बिडदे दार बीर लावून झोपलेला आहे हॉलमध्ये. आणि आता मी माझं काम करणार आहे, जे की दिवसा माझं काम असतं की व्लॉग बनवणं किंवा जे वेळ फक्त स्वामीचे आहे त्याचं व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, अपलोड करणं, हे आपले दिवसाचे काम असतात माझे. तर आता मी पपया फेशियल करणार आहे. त्यासाठी स्वच्छ, बाहेर खूप ऊन आहे, ओ my God, आता फेब्रुवारी आहे तर एवढं ऊन आहे, एप्रिल मे काय होणार आहे काय माहिती नाही बाबा, खूपच ऊन आहे. तर म्हणलं की चला असं बी घरी गेल्यावर आपल्याला फेशियल करायचंच आहे. मग आल्यावरती फेसवॉश यूज करा तुम्ही किंवा साबण यूज करा, त्याने मस्तपैकी हातपाय धुवून घ्या, स्वच्छ होऊन जाईल. आणि त्यानंतर एक पपायाचा स्लाईस घ्यायचा आहे आणि त्याला खूप छान डोळ्याच्या अवतीभोवती जिकडे आपले डार्क सर्कल्स येत असतात किंवा तिकडची जी त्वचा आहे ना शिकुडलेली जाते, म्हणजे खूप काय म्हणतात त्याला गोळा होऊन गेलेली असते आणि त्याने आपलं वय दिसत असतं.
आपल्या स्किनवरती असं सतत आपल्याला काहीतरी लावत असायला पाहिजे. कारण की जसं आपल्याला पोटातून असं हवं आहे की पोटातून जसं आपण खातो म्हणजे खातो, खातल्यानंतर काय होतं, इंटरनली आपली बॉडी काय क्लीन्स होते, नरिश होते, त्याला जे काही कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, प्रोटीन्स आहे, विटॅमिन्स आहे, सगळं मिळत असतं, म्हणून बाहेरून पण स्किन ग्लो करते. पण जे उन्हाचं टॅनिंग होतो, जे धूळ आहे, गाडीचे वगैरे पॉल्युशन आहे, तो आपल्या चेहऱ्यावरती वरती येऊन बसतो, म्हणून आपल्याला वरून काहीतरी अप्लाय करावं लागतं, जेणेकरून मधून खूप ग्लो करत आहे पण वरती खूप माती बसलेली आहे, काळं झालेलं आहे, टॅनिंग झालेलं आहे, तर त्याला पण क्लीन करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला सतत काहीतरी, जसं की टमाटे आहे, टमाट्याचं पाणी भरपूर जण फेकून देतात, पण टमाट्याचं पाणी त्याच्यामध्ये विटॅमिन सी असतो, ते तुम्ही लावत जा तुमच्या चेहऱ्यावरती. केळी आहे, केळी खाऊन आपण फेकून देतो, केळीची साल आहे ती रब करा बसल्या जागी, 1, 2, 5 मिनटं फक्त आपल्या स्किनवरती ठेवायचं, नंतर धुवून घ्यायचं. टमाट्याचं पाणी झालं, केळी झालं, पपया जसं आहे ते लावून घेतलं आपण. त्यासोबत संत्रा माहिती आहे तुम्हाला, संत्र्याची I mean माहितीच असेल, संत्र्याची जी साल आहे ते पण तुम्ही रब करा तुमच्या स्किनवरती. त्यासोबतच आता उन्हाळ्यामध्ये परत टरबूज येतील, टरबूजचं पाणीसुद्धा स्किनला खूप जास्त फ्रेश करतो. एलोवेरा आहे, घरी बसल्या जागी झाड आहे, कट करा त्याला, त्याच्यामध्ये स्लाईस करा, फक्त तो पान घेऊन फक्त असंच रब करायचं, दुसरं काही मेहनत नाही करायची, फक्त काहीही लावा, एक 5 ते 10 मिनटं ठेवा, त्यानंतर धुवून घ्या. अशी काहीतरी सारखं सारखं छोटं छोटं आपल्याला काहीतरी, म्हणजे वेळ तर लागतच नाही लावा ह्याच्यामध्ये, फक्त थोडंसं रब करायचं, लावून घ्यायचं, त्यानंतर 5-10 मिनटं सुकू द्यायचं, तोपर्यंत तुमचे काही काम करू शकता तुम्ही, त्यानंतर धुवून घ्यायचं, काहीच वेळाचं झंझट नाही याच्यामध्ये. तर असं छोट्या छोट्या काहीतरी आपण करत असल्याने आपली स्किन चांगली होते आणि त्याही फ्रीमध्ये. आता तुम्ही म्हणताल की जे मोठे मोठे सेलिब्रिटी आहे किंवा ज्यांची स्किन चांगली असते ते असे घरगुती उपाय करत बसत नाही, ते पटकन जातात, 10,000 20,000 25,000 असं काहीतरी पैसे देतात, पटकन ट्रीटमेंट करून घेतात. ते जे काही आता वयामानानुसार रिंकल्स येत असतात, थोडं फोडं येत असतात, काहीतरी तीळ येत असतात, सर्जरी करून घेतात किंवा लेझर थेरपी जे असतं ते करून घेतात, अल्ट्रा लेझर थेरपी ते करून घेतात. त्यामुळे त्यांची स्किन नेहमी टवटवीत असते, चांगली असते आणि त्यांना काही म्हणजे असे डाळीचं पीठ लावू का, टमाटे लावू का असं करायची गरज नाही, कारण त्यांच्याकडे पैसा आहे. तर पैसा जर तुम्ही टाकला तर तुम्हाला हे सगळं झंझटमारी करायची गरज नाही. पण आपल्याला असं वाटत असेल की मला पैसाही खर्च करायचा नाही आहे आणि तरी माझी स्किन मला मेंटेन करायची आहे, तर अशा छोट्या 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 काहीतरी बसल्या जागी काहीतरी स्वयंपाक करेपर्यंत, आता समजा तुम्ही मी जे करत असते कधीतरी, असं नेहमी नाही, तर माझे मूडवरती डिपेंड आहे. तर भाजी करताना टमाटे कापत आहे, टमाटे भाजी करत आहे, पटकन टमाटा घेतला, त्याच्यात रस काढला, चेहऱ्यावरती लावून, जोपर्यंत भाजी बनती आपली तोपर्यंत आपला चेहराही धुवून होऊन जातो. तर अशा काही म्हणजे जर तुम्ही अवेअर असाल तुमच्या स्किनबद्दल, तुम्हाला आवडत असेल, कितीही अवेअर जर असलं ना, आवडणं हा खूप गरजेचा आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी चांगली राहायला पाहिजे, मी सुंदर दिसायला पाहिजे किंवा मला माझी बॉडी स्किन सगळं फिट किंवा मेंटेन ठेवायचं आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काही ना काही धडपड करत असाल. आणि मी असं वाटतं कोणाला की मी काहीही लावत राहते तर ते मला तुमच्यासोबत शेअर करायचे असतात. मग मी काही एक्सपेरिमेंट असतात जे मी स्वतः आधी ट्राय करते, त्यानंतर मी तुमच्यासमोर घेऊन येते. आता व्हिडिओ बनवणं हा कंपल्सरी माझा एक टास्क आहे आणि त्यासोबत आता मी रोज काय करू, तर मला असं नाही फक्त मी व्लॉग, मी भांडे घासले, मी स्वयंपाक केला, मी झोपले, मी गार्डनला गेले, मी बाहेर गेले, अशा गोष्टी शेअर करणं ठीक आहे, पण डेली डेली ते शेअर करणं मला अजिबात आवडत नाही. तर मला असं वाटतं की असं काहीतरी मी शेअर करू तुमच्यासोबत जे तुम्हाला त्याचा फायदा व्हायला पाहिजे, म्हणून मी असं काहीतरी नवीन नवीन तुमच्यासोबत शेअर करत असते प्रत्येक गोष्टी. पण जसं की आपल्याला आपण सगळे मिडल क्लास लोक सगळेजण, तर पैसे खर्च करू वाटत नाही आपल्याला, तेवढे नसतात सुद्धा आपल्या स्वतःची काळजी घेण्यासाठी. म्हणून आपल्याला मला असं वाटतं की काहीतरी DIY कमी खर्चामध्ये स्वस्तमध्ये असं काहीतरी आपण स्वतःला करायला पाहिजे, जे की आपल्याला पण सुंदर असायला पाहिजे, छान वाटायला पाहिजे आणि पैसेही नाही जायला पाहिजे. म्हणून अशा काही छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि तुम्ही सांगतही नाही की तुम्हाला कसे वाटले, तुम्ही ट्राय केला का नाही, कमेंट नक्की करत चला, जेणेकरून मला माहिती पडणार आहे तुम्हाला काय आवडलं काय नाही. आणि ही एक छोटीशी पपई लिटरली खूप चांगले फायदा देते. जसं पपया फेशियल तुम्हाला माहितीच असेल तर ते फेशियलसुद्धा आता स्किनवरती मी काहीच लावलेलं नाही आहे, म्हणून थोडंसं काळं पिवळं तुम्हाला दिसत असेल आता त्यामुळे तसं काही हे नाही आहे. मी जस्ट आताच चेहरा धुतलेला आणि काहीच लावलेलं नाही आहे तोंडावरती. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज शेअर करा आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या स्किन मेंटेन राहण्यासाठी भरपूर पाणी प्या, चांगल्या फ्रूट्स, भाज्या, ड्रायफ्रूट्स, ज्यूस ते सगळं घेत चला, पाणी घेत चला आणि त्यासोबतच वरून पण
चला आता फेशियल झालेला आहे, खूप छान स्किन ग्लो करत आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि आता हा जो ब्लॉग आहे हा आहे पौर्णिमेचा, माघ पौर्णिमाला मग माझी पूजा कशी झालेली आहे ते मी ब्लॉग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कोणी म्हणतं की तुम्ही काय काय लावता तर म्हणू द्या, कारण हा माझा जॉब आहे, हाच माझा काम आहे. तुमच्यासोबत DIY share करणं, कमीत कमी पैशामध्ये तुम्हाला काहीतरी फायदा मिळून घेणं. व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Thanks for watching.